नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेठ, काय नाव तुमचं?
निखिल संपत खेडेकर.
खेडेकर साहेब, आता ही किती फळांचा बॉक्स आहे?
हा सहा नग आहे.
आणखी कशा प्रकारचं पॅकिंग असतं?
याच्यामध्ये सहा नग, नऊ नग, बारा नग अशा प्रकारचं पॅकिंग करतो आपण.
आता हा माल कुठं जाणार आहे?
हा माल सध्या आत्ता एक दिल्लीला चाललेला आहे आणि हा कलकत्ता दोन ठिकाणी जातो.
तुमच्या वडिलांचं काय नाव?
संपत दत्तात्रय खेडेकर.
वडील किती वर्षापासून व्यवसाय करतात?
गेली तीस पस्तीस वर्ष झालं सीताफळ व्यवसाय आहे. सीताफळ अंजीर.
तुम्ही किती वाजता ही खरेदी सुरू करता? इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचा माल आहे का?
हा स्थानिक शेतकऱ्यांचा. स्थानिक शेतकरी सकाळी सात वाजल्यापासून येतात, दहा सहा अकरा वाजेपर्यंत आपली खरेदी चालते.
मग पॅकिंग किती वाजेपर्यंत करता?
पॅकिंग आत्ता साडेबारा एक वाजता गाडी सोडायला लागते पहिली कलकत्त्याची, फ्लाईट लवकर असते.
विमानाने माल जातो?
हो, विमानाने.
इथून कुठं जातो माल आपला?
हा आपला लोहगाव विमानतळ.
मग तिथून डायरेक्ट कलकत्ता?
हो, आणि तीनच्या आसपास दिल्लीची गाडी सोडायला लागते.
मग ते विमानाने जातो माल.
ते पण विमान.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील डोंगराच्या कुशीत वसलेलं एक सुंदर गाव, हिरवाईने नटलेलं गाव, रस्त्याच्या दुतर्फा सगळीकडे फळझाडं आहेत. मुबलक सध्या आता यावर्षी भरपूर पाणी आहे, तळी पाण्याने भरलेली आहेत. अशा एका निसर्गरम्य गावामध्ये आपण आलेलो आहोत. फळांचं गाव म्हणून याला महाराष्ट्रात ओळखलं जातं. या गावचे सरपंच, प्रगतशील बागायतदार आणि फळांचे व्यापारी म्हणून ज्यांचा नावलौकिक दिल्ली आणि कलकत्त्यापर्यंत आहे, यांच्या सुंदरशा अशा दुर्गा बंगल्यामध्ये आपण आलेलो आहोत. अतिशय व्यवस्थित फर्निचर, नीटनेटका आणि नवीनच बांधलेला हा बंगला आहे. अशा यशस्वी शेतकरी आणि व्यावसायिक यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. नमस्कार, काय नाव सर आपलं?
नमस्ते. संपत दत्तात्रय खेडेकर,
आपण या गावचे सरपंच राहिलेला आहात.
माजी सरपंच.
आता शेतामध्ये तुमची काय काय शेतामध्ये सध्या चालले?
शेतामध्ये आत्ता मेन पीक म्हणजे आमच्याकडे अंजीर आणि सीताफळ, त्यात फुलं, पावटा आणि कांदे असं आम्ही पीक घेतो.
ही फळांची जी निर्मिती होते या गावातली, या परिसरातली फळं कुठले कुठं निर्यात केली? तुम्ही फळांचे व्यापारी आहात, उत्पादक आहात.
आता आम्ही फळं म्हणजे जो माल आम्ही खरेदी करतो तो दिल्लीसारख्या ठिकाणी, परत दुसरी कोलकाता आणि इतर ठिकाणी काही टायमाला हैदराबादला सुद्धा पाठवला जातो आणि जो बारीक माल राहतो आम्ही मुंबईला पाठवतो.
तर फळांची खरेदी कशी करता तुम्ही, कुठे करता?
फळांची खर वाघापूर चोपल्यावरती खरेदी करतो आणि खरेदी तिथं काय किलो केली जात नाही, डायरेक्ट जे कॅरेट येतं सीताफळाचं त्या कॅरेटवरच अंदाजाने सातशे आठशे नऊशे हजार बाराशे पंधराशेपर्यंत आम्ही ते सीताफळ खरेदी करतो.
साधारण एक क्रेट सीताफळात म्हणजे किती किलो माल असतो?
चौदा पंधरा किलो शेतावर कॅरेट भरतं ते.
पूर्वी या परिसरात डाळिंब व्हायचं, आता काय परिस्थिती?
डाळिंब पूर्वी आमच्याकडे गावरान डाळिंब भरपूर असायचं. आता नंतर त्याच्यानंतर आता हे गणेश भगवा वगैरे डाळिंब आलेले आहे, तर ते आता हल्ली रोग आलेला आहे, तेली रोग. त्या तेली रोगामुळे कमी पडलेलं आहे. आता आमच्या गुरळी गावामध्ये राम मास्तरसारखा माणूस, भरपूर शेती आहे आणि ते खर्च भरपूर करतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे डाळिंब हे असतंच. आता सुद्धा त्यांच्याकडे डाळिंब भरपूर आहे.
अंजिराचं उत्पादन आणि त्याचे दर्जा कसा आहे या परिसरातला?
कसं आहे, आमचं एक गुरळी गाव आहे. ह्या गुरळी गावाचं संपूर्ण कडणी डोंगर असल्याकारणानं वातावरण दमट गरम असं म्हणजे वातावरण राहतं. डोंगर दिवसभर तापतो, रात्रीच्या वेळेला तो गरम असतो. त्याच्यामुळे अंजिराची क्वालिटी आमच्याकडे चांगल्या पद्धतीत.
आता अशा प्रकारे तुम्ही कलकत्त्याला माल पाठवता, दिल्लीला माल पाठवता, व्यापाऱ्यांचे संबंध कसे, पैशाची देवाणघेवाण कशी होते, दर कसे निश्चित होतात?
कसं आहे, पूर्वी आमच्या गावातली काही जुनी लोकं माल पाठवायची, त्यांच्यामुळं ते आम्ही त्यांच्या संगती दिल्लीला कधी फिरायला गेलेलो असायचो. फिरायला गेल्यानंतर ते ते पार्टीची आम्ही ओळख करून घेतली. ओळख करून घेतल्यानंतर मग त्यांचे जे आमचं कॉन्टॅक्ट होऊ लागलं. मग ते म्हणायचे, त्यांना आम्ही विचारलं तुमच्याकडे माल पाठवू का, तर त्यांनी आम्हाला सांगितलं माल पाठवा. मग सुरुवाती काळामध्ये अशी फोनवर चर्चा झाली, समक्ष चर्चा होऊन नंतर फोनवर चर्चा करून त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केले आणि ते तिथून पुढे आम्ही त्यांना माल पाठवायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर ते पैसे अगदी टायमा टायमाला पाठवायचे, बँक अकाउंटमध्ये पडायचे. आणि दुसरी गोष्ट, व्यापार हा म्हणजे त्यांच्या पद्धतीने करायचे. जर समजा त्यांनी दीडशे रुपये किलो विकलं तर ते एकशे चाळीस तीस रुपयाची पट्टी करून आम्हाला ती पाठवायची. म्हणजे विश्वास हा त्यांच्या आमच्या चांगल्या पद्धतीत बसलेला आहे. कारण ठराविक व्यापारी चांगले आहेत, असे सं संपूर्ण व्यापारी चांगले आहेत दिल्लीसारख्या ठिकाणी. ठराविक व्यापारी चांगले आहेत, काही लोकांना फसवणीचा लोक आहेत.
आता तुम्ही समाजसेवक, सरपंच म्हणून गावची सेवा केली, स्वतः उत्तम शेती करताय आणि आता व्यवसायामध्ये सुद्धा आहात. फ्रूट मर्चंट, फळांचे व्यापारी म्हणून तुमचं नावलौकिक सगळीकडे आहे. तर अशा परिस्थितीत तुम्ही आता नुकताच तुम्हाला काहीतरी तुम्ही आजारातून उठले, काय नेमकं झालं होतं तुम्हाला?
मला मणक्याचा आजार हा अतिशय म्हणजे अचानकच असा मणक्याचा आजार चालू झाला. आणि मणक्याच्या आजाराकारण आजार आजारामुळं माझे दोन्ही पाय दुखायचे. दोन्ही पाय दुखत असताना मी छोटेसे म्हणजे हलके मोठे डॉक्टर केले सासवडसारख्या ठिकाणी, वाघोरसारख्या ठिकाणी, पण मला त्याचा काही फरक पडला नाही. नंतर मी निर्णय घेतला की पुण्यासारख्या ठिकाणी एक हाडाचं स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे संचेती म्हणून, मग त्या ठिकाणी मी गेलो. गेल्यानंतर डॉक्टरने तपासलं, तपासल्यानंतर डॉक्टरने सांगितलं तुम्ही एम आर आय करा. एम आर आय केल्यानंतर तुमचं काय आहे ते मला आम्हाला कळेल. मग ती एम आर आय केल्यानंतर त्यांनी सांगितलं तुमचा मज्जातंतू हा पार दबलेला आहे, तुम्हाला ऑपरेशनशिवाय पर्याय नाही, गोळ्या औषधाने काय राहू शकत नाही. त्यांना मी म्हटलं बाबा शेतावर शेती चालू आहे, माझा धंदा चालू आहे, व्यापारी दोन तीन चार महिन्यापुरता, की मला व्यापार तेवढं चार महिने मला गोळ्या औषधं थोडी मला हे द्या म्हणून मदत द्या मला. त्यांनी ते केलं, पण मला काय त्याचा फरकच नाही पडला. नंतर मी व्यापार आमच्या मुलाला तिथं उभं केलं आणि मी पुण्याला जाऊन ॲडमिट होलो. ॲडमिट झाल्यानंतर मला दुसऱ्या दिवशी त्यांनी लगेच ऑपरेशन केलं. ऑपरेशन केलं त्यानंतर मी <clears throat> सात दिवसांनी मला त्यांनी घरी सोडलं. घरी सोडलं तर मला दुसरा आजार चालू झाला कावीळचा. कावीळने मला इतका त्रास दिला भयंकर. नंतर मी तिसऱ्या दिवशी परत संचितला ॲडमिट झालो. संचितला परत दहा दिवस त्यांनी मला ॲडमिट करून घेतलं. त्यांची ट्रीटमेंट चांगली केली त्यांनी त्या पद्धतीत संचितच्या कावीळची सुद्धा. माहिती तर सहा त्यांनी कंप्लीट कावीळ फार दोन वर आणून ठेवली त्यांनी फार. नंतर मग त्यांनी मला डिस्चार्ज दिला. नंतर मी घरी आलो.
आता सगळे कावीळ असेल, ऑपरेशन असेल, किती साधारण खर्च झाला?
अंदाजे साडेसहा लाख रुपयाच्या आसपास खर्च झाला.
आपण विमा कुणाकडे उतरवला होता?
अभिजित बारोकर, सासवडचे अभिजित बारोकर म्हणून प्रसिद्धीचे आहेत, चांगले आहेत, त्यांच्याकडून आम्ही विमा उतरवला होता.
मग ही कशी विम्याची रक्कम मिळाली का तुमचे हे पा-, पाच सहा लाख रुपये अगोदर भरावे लागले का काय नेमकं काय झालं?
नाही नाही, पैसे आम्ही आजच भरले नाही. विम्याची रक्कम डायरेक्ट हॉस्पिटलच्या अकाउंटवरती त्यांनी कवर करून टाकली. त्यांनी साडेसहा लाख रुपये त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलच्या अकाउंटवर सोडले त्यांनी.
आता तुम्ही शेतकरी आहात, या गावचे पुढारी सुद्धा आहात आणि व्यापारी देखील आहात. सर्वसामान्य शेतकऱ्याकडं किंवा व्यापाऱ्याकडे एका वेळेस अशा प्रकारचा आजार निर्माण झाला तर सहा सात लाख दहा लाख रुपये कॅश उपलब्ध असते का?
शक्यच नाही.
त्याचे पैसे धंद्यात गुंतलेले असतात, शेतीत गुंतलेले असतात, कुठेतरी गुंतवणूक केलेली असते.
बरोबर आहे. पैसे
रोख रक्कम घरात एवढी कोणाकडे असण्याची शक्यता किती पट?
बिल बिलकुल नाही, बिलकुल नाही.
मग अशा परिस्थितीत विमा उतरल्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला?
मला विमा उतरवायचा अतिशय मोठा फायदा झाला. आज जरी मी हॉस्पिटल चांगल्या मोठ्या हॉस्पिटलला ॲडमिट झालो तर इतक्या मोठ्या हॉस्पिटलला ॲडमिट होऊन इतके पैसे भरणं आपलं त्या सध्या तरी काम नव्हतं. पण माझी पॉलिसी असल्याकारणानं अभिजित बारोकरचे आमच्या पाठीमागं आशीर्वाद होते ते आम्हाला, त्याच्यामुळे मी त्यातून अगदी सायलेन्स म्हणजे सायलेन्समध्ये बाहेर निघालो मी. साडेसहा लाख रुपये एका टायमाला भरायचं इतकं सोपं नाही शेतकऱ्यांना.
आता तुम्ही सरपंच होता, शेतकरी आहात आणि व्यापारी बी आहात. ते सर्व आपल्या या परिसरातील शेतकऱ्यांना, पुढाऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना देखील आपल्या आरोग्यासंबंधी काळजी घेत असताना काय आवाहन करू इच्छिता?
मी आव्हान प्रत्येक श शेतकऱ्यांना करतो किंवा संपूर्ण समाजाला आव्हान करतो मी की आताचा कलियुग बिघडलेला आहे, वातावरण कंप्लीट खराब झालेलं आहे सगळं. कधी कोणता आजार कोणत्या माणसाला होईल ह्याची गॅरंटी नाही. त्याच्याकरता पॉलिसी आपला इन्शुरन्स, ज्या आपण ज्या पद्धतीत गाडीचा इन्शुरन्स उतरवतो त्या पद्धतीचा आपला सुद्धा इन्शुरन्स प्रत्येक माणसाने, शेतकरी असेल, व्यापारी असेल, कष्टकरी असेल, सर्वांनी याचा फायदा अगदी त्याचा विमा उतरून घेणे आणि त्याचा फायदा आपण नंतरच्या काळात आपल्याला होतोय, ही आपली शंभर टक्के खरी गॅरंटी.
आपल्या समेत प्रसिद्ध विमा सल्लागार, गुंतवणूक सल्लागार अभिजित बारोकर साहेब आहेत. अभिजितजी, अशा प्रकारे विमा उतरवल्यानंतर त्यांना एक अतिशय चांगला फायदा झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी किंवा ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, तुमच्याकडे कोणकोणत्या योजना आहेत?
नमस्ते सर. जसं बापूंनी पण सांगितलं की बापूंचा एक सुद्धा माझा चांगला परिचय राहिला आणि त्यांचं सुद्धा एक चांगली मला साथ भेटली माझ्या आयुष्याच्या करिअरमध्ये. सर, एक सांगू इच्छितो की शेतकरी मित्रांसाठी मी आवर्जून सांगतो इच्छितो की जसं सर जे लोक ह्याच्यामध्ये नोकरीमध्ये कामाला असतात, जसं बँक असतील, एम एस सी बी असतील किंवा शिक्षक असतील, तर त्यांना काय होतं, त्यांना सरकारतर्फे काय काय बेनिफिट्स भेटतात की सवलती भेटतात किंवा त्यांच्या नोकरीमध्ये ते अटॅच असतात की जर का ते आजारी पडला तर त्याला सरकारतर्फे दहा लाख रुपये दिले जातात आणि जरी समजा अचानक जर काय दुर्दैवी मृत्यू झाला तरी दहा एक लाख रुपये भेटतात.
सवलती असतात त्यांना, बरोबर, अनेक सवलती मिळतात त्यांना.
मग ह्या सर्व गोष्टी शेतकरी आणि व्यापारीसाठी नसतात, तर ही आपण स्वतः जाऊन मेडिक्लेमसाठी आपण पैसे भरून ही सुद्धा घेतली पाहिजे. दुसरा, आजच्या युवक शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की जसं सर आपण बघतो की एखाद्या कंपनीमध्ये एखादा कामगार जर कंपनीच्या आवारात जर का एक्सपायर झाला तर कंपनीतर्फे किंवा ए एस I स्कीमतर्फे पाच पंचवीस लाख रुपये त्याला भेटतात. तसं प्रत्येक शेतकरी हा स्वतः आपला स्वयंरोजगार आहे, सेल्फ एम्प्लॉईड आहे, तर त्यांनी स्वतः तसं आपलं स्वतः मालक आहे आणि शेतीच्या ह्याच्यामध्ये फार अवघड प्रसंग असतात. म्हणजे सर आपण बघतो की विहिरीमध्ये कधी कधी पावसाळ्यात जाऊन मोटर बटन दाबणं किंवा कच्च्या रस्त्यामधून मोटरसायकलवरती प्रवास वाहतूक करणे किंवा रात्री अपरात्री सुद्धा मालाची वाहतूक करणे. आणि आजकाल आपण बघतो जर समजा जंगली जानवर साप म्हणा, बिबट्या म्हणा, ह्याचा सुद्धा वावर असतो. तर असं समजा एखादा दुर्दैवी प्रसंग झाला, अपघात झाला, तर पर्सनल ॲक्सिडेंट नावाची जी काय व्यक्तिगत विमा पॉलिसी ही अगदी पन्नास लाखाची, ही अगदी सर कमी खर्चात दिवसाला फक्त चारशे रुपयामध्ये दहा रुपये जरी आपण भरले तर वर्षाला चार हजारमध्ये जवळजवळ पन्नास लाख रुपयाचा व्यक्तिगत विमा पॉलिसीचा विमा भेटतो. आणि त्या अंतर्गत एखाद्या व्यक्ती समजा दुर्दैवी समजा अपघात दगावला तर घरच्यांना पन्नास एक लाख रुपये भेटतात. आणि जर समजा ह्या अपघातामध्ये एखादा अवयव कायमस्वरूपी जर का समजा निष्क्रिय झाला, एक हात एक पाय एक डोळा, तरी वीस ते पंचवीस लाख रुपये कंपन्सेशनमध्ये भेटतात. तर प्रत्येकाने व्यक्तिगत विमा पॉलिसी आजच्या शेतकऱ्यांनी नवीन काढली पाहिजे. आणि जसं बापूंनी सांगितलं की मेडिक्लेम पॉलिसीचा आपण सर्वांना फायदा होतो. मेडिक्लेम पॉलिसीचा अजून एक महत्त्व आहे की सर की घरातल्या चौघं पाच व्यक्तीचा एकत्र फॅमिली फ्लोटरमध्ये उप प्लॅन असतो. म्हणजे एक सा म्हणजे घरातल्या चौघं आई वडील आणि ज्यांचा लग्न न झालेली मुलं हे असं कुटुंबाचा आपल्या त्या समावेश असतो. आणि घरातला अचानक माणूस जर आजारी पडला तर मेडिक्लेम पॉलिसीचे पैसे भेटतात आणि बरेचसे आपल्या इथं कॅशलेस होतात. आणि सर आवर्जून सांगू इच्छितो सर, काय होतं समजा मेडिक्लेम पॉलिसी असेल तर आपल्याला एक बेनिफिट असतो की आपण चांगल्यातले चांगल्या दवाखान्यामध्ये आपण जाऊ शकतो. रुबी म्हणा, जहांगीर म्हणा, लता मंगेशकर, आपण आपल्याला हे राहते, कॉन्फिडन्स राहतं. आणि सर समजा मेडिक्लेम नसलं तर काय होतं की सगळ्यात मोठा प्रश्न असतो की डिपॉझिट किती भरायचे, दुसरा दररोज आपल्याला पैसे भरायचे असतात काउंटरवरती, ती मी कुठून आणणार आहे. आणि बरेच वेळा असं काय होतं सर की अडचणीमध्ये नातेवाईक किंवा मित्रपरिवार थोडंसं लांब जातो आणि त्यावेळेस काय होतं सर की पेशंट हा त्या टेन्शनमुळे जास्त आजारी पडतो. आणि जर माझी मेडिक्लेम पॉलिसी असेल तर मी बिंदास असतो आणि त्यामुळे मी लवकर रिकवर होतो. आणि बरेचसे आजकाल मेडिक्लेम पॉलिसी दोन महिने अगोदर आणि सहा महिन्यानंतरचा सुद्धा आपण सगळं खर्च समाविष्ट असतो.
अशा पद्धतीने विमा उतरवल्यानंतर खऱ्या अर्थानं जर विम्याचे ज्या अडचणीच्या काळात आरोग्याचे जर आपल्याला काही ऑपरेशन करावं लागलं, काही उपचार घ्यावे लागले, काही त्यासाठी खर्च होणार असेल तर विमा सल्लागार, विमा उतरवणारे देखील चांगला पाहिजे की या सर्व आता नवीन तांत्रिक पद्धती झाली, ऑनलाईन पद्धती झालेली आहेत आणि मदत ती तात्काळ मिळाली पाहिजे. यासाठी विमा प्रतिनिधीने आपल्याला मदत करावी, अशाच प्रकारचा विमा अशाच व्यक्तीकडून आपण विमा उतरवला पाहिजे. यासाठी अभिजित बारोकर हे पुरंदर तालुक्यामध्ये एक नावाजलेलं नाव आहे, विश्वासार्हता त्यांनी संपादन केलेली आहे. आणि बापूंनी ज्या पद्धतीने सांगितले की मला शंभर टक्के जवळजवळ संपूर्ण रक्कम आणि संचितीसारख्या एका उत्तम प्रतीच्या हॉस्पिटलमध्ये मला उपचार घेता आले, हे बारोकर साहेबांच्यामुळे शक्य झाल्याचं या ठिकाणी बापूंनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.